मोबाईल टॉवर कर्मचाऱ्यांची पेमेंट वाढ आणि सुट्ट्यांचे वेतन देण्याची मागणी. रास्ता रोको आणि काळे झेंडे दाखवून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. मागण्या मान्य न झाल्यास काम बंद आंदोलनाचा इशारा. आंदोलनामुळे नागरिकांना नेटवर्कचा त्रास होण्याची दाट शक्यता. महाराष्ट्र राज्य मोबाईल टॉवर टेक्निकल एम्प्लॉईज असोसिएशनच्या वतीने राज्यातील सर्व मोबाईल टॉवर तांत्रिक कर्मचाऱ्यांनी पगारवाढ, बोनस आणि सुट्ट्यांच्या वेतनाची मागणी करत अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील शेंडी बायपास येथे रास्ता रोको करत काळे झेंडे दाखवून आंदोलन केले. या आंदोलनादरम्यान जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. या आंदोलनात संघटनेचे अध्यक्ष सदाशिव खेडकर, उपाध्यक्ष किशोर साठवणे, सचिव समीर शेख, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट श्रीरंग गीते, तसेच सोपान शिंदे, रवी काकडे, बाबासाहेब गायकवाड, श्यामसुंदर जाधव, अशफाक शेख, नारायण पाटील, किरण निकम, प्रभाकर पवार, सतीश सुकोसे, वड्डे आप्पा, रवी साळवे, सोपान शिंदे आदी पदाधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येत कर्मचारी सहभागी झाले होते. असोसिएशनच्या मते अल्टियस, PTPL, idea infrastructure कंपनीसह विविध मोबाईल टॉवर कंपन्यांमध्ये कार्यरत तंत्रज्ञ कर्मचाऱ्यांना मागील काही महिन्यांपासून योग्य पगारवाढ देण्यात आलेली नाही. उलट कामाच्या वाढत्या तणावामुळे आणि महागाईच्या पार्श्वभूमीवर दरमहा 500 ते 6,000 रुपयांपर्यंत कपात करण्यात आली आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. तसेच सन 2025 मधील सर्व रजा व राष्ट्रीय सुट्ट्यांचे पगार, 11,400 रुपयांचे वेतन अद्याप कर्मचाऱ्यांना देण्यात आलेले नाही, अशी माहिती संघटनेने डिजिटल अहिल्यानगरशी बोलताना दिली. 11 ऑक्टोबर 2025 रोजी छत्रपती संभाजीनगर येथे झालेल्या बैठकीत कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दिवाळीपूर्वी बोनस आणि सुट्ट्यांचे पैसे देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र ते अद्याप दिलेले नसून कामगारांमध्ये त्यामुळे संतापाची लाट उसळली आहे. जर मागण्या लवकरात लवकर मान्य केल्या गेल्या नाहीत तर राज्यभरातील सर्व मोबाईल टॉवर कर्मचारी काम बंद आंदोलन करतील, असा स्पष्ट शब्दात इशारा देण्यात आलाय, ज्याचा थेट परिणाम नागरिकांच्या मोबाईल नेटवर्कवर होणार आहे. पुणे लेबर कमिशनर यांच्या हस्तक्षेपानंतरही संबंधित कंपन्यांनी मागण्या मान्य न केल्यामुळे आता असोसिएशनकडून सर्व जिल्ह्यात तीव्र आंदोलन उभारण्यात येणार असल्याचंही सांगण्यात आलंय. दरम्यान संघटनेचे अध्यक्ष सदाशिव खेडकर म्हणाले, आमच्या मागण्या या कायदेशीर आणि न्यायपूर्ण असून कर्मचाऱ्यांच्या कष्टाचा योग्य मोबदला मिळेपर्यंत आंदोलन सुरूच राहील. कंपनीने लवकरात लवकर थकबाकी आणि पेमेंट वाढ अंमलात आणावी, अन्यथा महाराष्ट्रभर नेटवर्क सेवांवर याचा परिणाम होणार आहे. दरम्यान कंपनी कामगारांच्या जीवाचा विचार करत नसून सेफ्टी शूज, हेल्मेट, हँडग्लोव्ज आदी टूल किट, संरक्षणात्मक कुठलेही धोरण कंपनीकडून राबवले जात नसून यामुळे कामगारांच्या जीवितास धोका निर्माण होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. कागदोपत्री सुविधा असल्याचं कंपनी दाखवते, मात्र हा सगळा बनाव असल्याचं कामगारांनी डिजिटल अहिल्यानगरशी बोलताना म्हटलंय.
महाराष्ट्र राज्य कामगार संघटनेचे या प्रसंगी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कर्मचारी या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. सर, Digital Ahilyanagarमध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद.
काय सांगाल, आज आपण काळे झेंडे दाखवून निदर्शने केली आहेत, नेमक्या आपल्या मागण्या काय आहे?
आम्ही या क्षेत्रामध्ये रोज 24 तास काम करतो. आम्हाला दिवाळी बोनस भेटत नाही, आम्हाला सुट्टी भेटत नाही. सुट्टीच्या दिवशी बी आम्ही काम करतो. आम्हाला सुट्टीचा काही मोबदला कंपनीकडून भेटत नाही. चांगल्या कंपनीचा आम्हाला कोणताही विमा नाही, कंपनीचा इन्शुरन्स नाही. आणि वरिष्ठ लोक पगारवाढी संदर्भात फक्त उडवाउडवीचे उत्तर देतात, आश्वासन देतात. याच्या आधी खेडकर साहेबांच्या अध्यक्षतेखाली आम्ही बरेचदा पत्रव्यवहार केला. वरिष्ठ शासकीय असो किंवा आमच्या कंपनीविषयी पत्रव्यवहार करून प्रत्येकदा त्यांना कल्पना दिली, तरी आमच्या मागणीचं कोणी दखल घेत नाही आहे. आम्हाला फक्त वेळ काढण्याचा प्रयत्न सगळीकडून चाललेला आहे. याचा निषेध व्यक्त करण्याकरता आज आम्ही सगळे लोक या ठिकाणी जमा झालो.
आता आपण किती कामगार आहात?
आम्ही सध्या 94 आहोत, 94 आहोत. अजून ही संख्या अजून दिवसेंदिवस आमच्या वाढत जाणार, कारण आता आम्ही कुठं पुढाकार घेतलेला आहे. बरेचसे लोक जे जिल्हे आहेत ते आमच्या संपर्कामध्ये आहेत, ते अजून ते आमच्यासोबत सहभागी होण्याकरता फक्त काही त्यांना टाईम लागेल, कारण आम्ही अचानक कोणालाही एका ठिकाणी जमा करू शकत नाही. नियोजन करतील खेडकर साहेब, त्यानुसार अजून 4-5 जिल्हे जमा होतील.
बरं, आता आपण आत्ताच म्हटलात की आपण वेळोवेळी त्यांना विनंती केली तुमच्या मागण्या मान्य करा, तरी देखील ते तुमच्या विनंतीला म्हणजे मान्य करत नाही आणि तुम्हाला न्याय देत नाही. त्यामुळे आज तुम्ही काळे झेंडे दाखवून निदर्शने व्यक्त करतायत. मात्र आता इथे तुम्हाला न्याय मिळाले नाही तर मग तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
इथेही जर आमचा न्याय आम्हाला भेटला नाही तरी आमची शासनावर पूर्ण अपेक्षा आहे, शासन या संदर्भात योग्य तो निर्णय घेईल, कंपनीचा दबाव टाकेल, आमचा मार्ग निकाली काढेल. जर का तरी शासन आणि कंपनी दोघं जागे नाही झाले तर आम्ही याच्यापुढे आमरण उपोषणाला बसू.
बरं, नेमकं तुमच्या कंपनीचं नाव काय?
आमच्या कंपनीचं नाव प्रताप टेक्नोक्राफ्ट आहे. ती एलटीओस कंपनीकरता काम करते. या 2-3 कंपनी मिळून एक कंपनी झालेली आहे, त्यामध्ये आयडिया देखील सहभागी झालेला आहे. आणि अशा बऱ्याचशा कंपन्या एका ठिकाणी मिळून सध्या अल्ट्यूस कंपनीच्या नावानं कार्यरत आहे. त्याचा सब वेंडर आहे प्रताप कंपनी. त्या कंपनीतर्फे आम्ही सगळं कार्यरत त्या कंपनीकरता काम करतो.
बरं, तुमची पगार वाढ होत नाहीये, तुम्हाला दिवाळीला बोनस दिला जात नाहीये, तुम्हाला वेठीस धरले जाते, ही मोठी दुर्दैवी बाब आहे. मात्र आता तुमचा पुढचा मार्ग, आज जर ही निदर्शने तुम्ही सांगितले की उपोषणाचा मार्ग अवलंबणार आहात, पण मग आता हे सगळं चालू आहे तरी तुम्हाला न्याय दिला जात नाहीये, काय सांगाल?
आम्ही निषेधच व्यक्त करू शकतो, कारण आम्ही काही कायदा हातामध्ये घेण्याची आमची क्षमता नाही आणि ते आमचा काय हेतूही नाही कोणाला व्यक्ती कोणाला त्रास करायचा किंवा शिवीगाळ करायचा. आम्ही होईल त्या पद्धतीने शांतपणे आमचा प्रश्न शासनापुढे मांडतोय. शासनानं योग्य तो दखल घेऊन योग्य तो आमच्या संदर्भात निर्णय घ्यावा हीच विनंती.
अनेक प्रकारचे आंदोलन करून शांततेच्या मार्गाने न्याय मागण्याचा प्रयत्न या कामगारांचा पाहायला मिळतोय.